नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस विभागात कुत्रा चावल्याच्या घटनेत वाढ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्रात मागील आर्थिक वर्षात 675 डॉग बाईट्सच्या घटनांची नोंद झाली होती. त्यानंतर चालू वर्षी आतापर्यंत तब्बल 514 कुत्रा चावल्याची नोंद झाली आहे. दिवसेंदिवस कुत्र्यांची संख्या वाढत असल्याने आरोग्य अधिकारी त्यावर कोणती कारवाई करतील का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. तर त्याचबरोबर कुत्रा चावल्याच्या रुग्णांची संख्या वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. IndiaNews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
आपल्याकडे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत 675 डॉग बाईटचे केसेस आलेले आणि आता जो नवीन वर्ष चालू झाला 1 एप्रिल 2024 ते आतापर्यंत म्हणजे 20 सप्टेंबर 2024 पर्यंत 514 इतका डॉग बाईटचा आकडा आपल्याकडे आहे. म्हणजे इतके पेशंट आपल्याकडे आलेत ह्या 6 महिन्यामध्ये. गेल्या वर्षभरामध्ये जेवढे पेशंट होते ते आताच्या 6 महिन्यामध्ये जवळजवळ आपण हा आकडा पार करत आलो आहोत. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येताना तिथे खूप सारे श्वान असतात, तिथे पण मोठे मोठे श्वान तिथे असतात, खूप सारे असतात. तर तिथून येणारा जो पेशंट, प्रत्येक येणारा पेशंट घाबरतो इथून कसं जायचं म्हणून, तिथे पण डॉग बाईट होत आहेत. तर मी आपल्या स्थानिक प्रशासनाला विनंती करते की त्यांनी त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी आणि जे डॉग बाईट होतात पेशंटला त्यांना विनंती करेल की तुम्हाला डॉग बाईट झाल्या झाल्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येऊन तात्काळ उपचार घ्यावे. आपल्याकडे लस उपलब्ध आहे.